नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात शासनाचा जी आर आलेला आहे. यामध्ये जून आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्याच्यासाठी आता शासनाने जी आर काढून शेतकऱ्यांना पहिला टप्पा म्हणजे निधी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मंडळी चला शासनाचा जी आर बघूयात आणि यामध्ये की शेतकऱ्यांना हा निधी कशा स्वरूपात मिळणार आहे आणि जिल्हे आणि तालुके आणि शेतकऱ्यांची संख्या देखील आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
तर मंडळी, हा वीस सप्टेंबरचा शासन निर्णय जून आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी आता शासनाचा जी आर निघालेला आहे. मंडळी, या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शासनाने मदत दिलेली आहे. यासाठी रुपये तेवीस कोटी बहात्तर लाख रुपये एवढा निधी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. मंडळी, यामध्ये आता हा निधी डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा देखील होणार आहेत. तर मंडळी, यामध्ये आपण जिल्हे बघणार आहोत आणि शेतकरी संख्या आणि निधी बघणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम येतोय गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील जुलै दोन हजार चोवीससाठीचा पात्र झालेली शेतकरी संख्या आहे आठ हजार सहाशे पासष्ट पंच्याऐंशी शेतकरी आहे आणि त्यांना निधी जो मिळतोय तो आठशे एक पॉईंट सहा पॉईंट एवढा आहे. त्यानंतर पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या जी आहे ती चाळीस हजार अठ्ठेचाळीस आणि त्यांच्या जो निधी मिळतोय तो दोनशे पंधरा पॉईंट वीस एवढा निधी आहे. त्यानंतर लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या पाच हजार अकरा आहे आणि यांना जो निधी मिळतोय तो आहे तीनशे त्रेपन्न पॉईंट साठ. त्यानंतर येतो संभाजीनगर जिल्हा, संभाजीनगर विभाग येतोय, विभागमधला नाशिक जिल्हा येतोय, नाशिकमध्ये पंधरा शेतकरी त्यांना झिरो पॉईंट नव्याण्णव एवढा निधी मिळतोय. त्यानंतर धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या तीनशे पंच्याण्णव आहे आणि त्यांना निधी मिळतोय सव्वीस पॉईंट चौऱ्याऐंशी. त्यानंतर येतो नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी संख्या एकशे पंचावन्न बाधित शेतकरी संख्या आणि त्यांना निधी मिळतोय सत्तावीस पॉईंट चौवेचाळीस लक्ष. त्यानंतर जळगाव, जळगावमधील बाधित बाधित शेतकरी संख्या तीनशे ती सॉरी तीन हजार एकशे अठरा आहे आणि त्यांना निधी मिळतोय सहाशे बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी. अहमदनगर जिल्ह्यातील त्रेपन्न शेतकरी बाधित आहेत, त्यांना निधी मिळतो सहा पॉईंट पंच्याण्णव. त्यानंतर येतं अहमदनगर जिल्हा, त्यामधला बघायला गेलं तर अहमदनगर जिल्ह्यातील एकूण बाधित शेतकरी संख्या तीन हजार नऊशे नव्याण्णव आणि त्यांना निधी मिळतोय सहा हजार सॉरी सहाशे एक्क्याण्णव पॉईंट पन्नास. त्यानंतर येतोय कोकण विभाग, कोकण विभागातले ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या अठ्ठावीस आणि त्यांना निधी मिळतोय त्रेपन्न. त्यानंतर रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या सहा हजार आठशे एकोणऐंशी आणि त्यांना जो निधी मिळतोय तो निधी आहे एकशे नव्वद पॉईंट पंचेचाळीस. त्यानंतर येतोय रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या एक हजार दोनशे बहात्तर आहे आणि निधी जो मिळतोय तो छत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बा बाधित शेतकरी संख्या पाचशे सॉरी पाच हजार पाचशे छत छत्तीस आहे आणि निधी मिळतोय त्र्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर. तर एकूण कोकण विभाग विभागातील बाधित शेतकरी संख्या पस्तीस हजार चारशे अठ्ठावन्न आणि निधी मिळतोय दोन हजार तीनशे बहात्तर पॉईंट त्र्याण्णव. तर मंडळी हे होतं अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्याची यादी आणि त्यातली शेतकरी संख्या. अशा स्वरूपात आता हा निधी शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा दिला जाणार आहे. तर मंडळी दोन हजार चोवीसमध्ये जून आणि ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना हा निधी लवकर त्यांच्या खात्यावर डेबिट झाले जमा केला जाणार आहे. तर मंडळी ही अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.